अजित पवारांच्या राष्ट्रवादीत देखील इन्कमिंग सुरू झाली आहे. परतूरमध्ये काँग्रेसचे माजी आमदार जेथलिया यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमातून अजित पवारांनी चांगलीच शाब्दिक बॅटिंग केली आहे. पाहूया.
लोकसभेला माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 48,000 मतं कमी पडली माझ्या पत्नीला.
परतूरमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत काँग्रेसचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांचा पक्षप्रवेश झाला. त्यात पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमातून ईव्हीएमवरून सवाल करणाऱ्या विरोधकांना अजितदादांनी सुनावलं आणि लोकसभा निवडणुकीत पत्नी सुनेत्रा पवारांच्या पराभवाचं उदाहरण दिलं.
हे आता कोण म्हणतं ना ईव्हीएम मशीनने असं केलं तसं केलं, काय केलं नाही. आता दिल्लीला जे तिथं केजरीवाल पडले ते काय ईव्हीएम मध्ये पडले? काही चुका केल्या, 10 वर्ष लोकांनी संधी दिली आणि त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पाडलं. पडल्यानंतर आम्ही कबूल केलं ना, आम्ही लोकसभेला कमी पडलो. मला लोकसभेला माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 48,000 मतं कमी पडली माझ्या पत्नीला. रडत बसलो नाही, पुन्हा लोकांच्या दारात गेलो आणि त्याच लोकांनी 1 लाखापेक्षा जास्त मतांनी मला निवडून दिलं. अला माझी बायको पडली 48,000, कसं काय माझं व्हायचं, कसं काय माझं व्हायचं, कसं काय माझं व्हायचं. मग चला देवदेव करूया, इकडं नारळ फोडूया, तिकडं नारळ फोडूया, इकडं काय करूया, तिकडं काय करूया. असं नाही, देव देखील आहे, श्रद्धा आहे. राजेश आत्ताच जाऊन केस कापून आलाय तिरुपतीला विटेकर. पण नुसतंच देवदेव केला तर निवडून येणार आहे का? नाही. श्रद्धाही ठेवा आणि लोकांचे प्रश्न सोडवा.
सुरेश जेथलिया यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आले. मात्र पक्षात इन्कमिंगचं स्वागत करतानाच अजित पवारांनी नेत्यांना स्वच्छ प्रतिमेवरून कानमंत्रही दिला.
25 वर्ष या पक्षाला झालेली आहे, पुढेही आपल्याला या पक्ष वाढवायचा आहे, पुढे न्यायचा आहे. केसेस नसल्या पाहिजे, त्याला कुठं तडीपार केलेलं नसलं पाहिजे, त्याचे 2 नंबरचे धंदे नसले पाहिजे, नाहीतर त्याला घेऊन आपलं वाटोळच व्हायचं. असलं काही करू नका. 4 कमी असले तरी चालतील, परंतु जीवाला जीव देणारी माणसं आणि स्वच्छ प्रतिमा असणारी माणसं.
अजित पवारांनी कंत्राटदारांचंही उदाहरण दिलं. मराठवाड्यात कामं न करताच बिलं काढली जातात. कंत्राटदारांनी राष्ट्रवादीमध्ये येऊच नये असं म्हणत दादांनी एक प्रकारे कॉन्ट्रॅक्टर्स बॅनच केलेत.
मराठवाड्यामध्ये काम न करताच बिलं काढतात. पट्टे तर काय, काम न करता बिल.
आणि मी तुम्हाला सांगतो, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करायचं ना, कॉन्ट्रॅक्टरनी माझ्या पक्षात अजिबात काम करू नका. कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरचं काम करा, नाहीतर पक्षात यायचं, पद घ्यायचं आणि हीच कॉन्ट्रॅक्टर. आता हीच कॉन्ट्रॅक्टर पदाधिकारी झाल्यावर ते अधिकारी दादा विचार करतो, आता ह्याचं बिल काढू का नको, काढू का नको, नाही काढावं तर ती दम देतो, थांब तुझी बदलीच करतो, तुला गडचिरोलीच दाखवतो. अरे काम करणं ही कुठला दमदाटी करतोय? जनतेचा पैसा आहे. अजित पवारच्या बापाच्या घरचा पण पैसा नाही आणि दुसऱ्याही कुठल्या नेत्याच्या बापाच्या घरचा पैसा नाही.
रोखठोक बोलण्यासाठी अजित पवार ओळखले जातात. आधी स्वतःच्याच घरामध्ये बघितलं पाहिजे हे सांगताना अजित पवारांनी आपल्या सोबतच भाऊ नाही हे सांगताना हशाही पिकवला.
स्वतःच्या घरात काय जळतंय ते पहिलं बघितलं पाहिजे ना, तर दुसऱ्याचं घर तुम्ही शाबूत ठेवू शकता. आमच्यातले काही काही पुढारी असे आहेत की त्यांच्या घरातलीच लोक त्यांच्या बरोबर नाही आणि बाकीच्यांना उपदेश करायला सांगतात. मी तर रेटून बोलायचो, पण मी आता दबकत दबकत बोलतोय, कारण माझा भाऊ पण माझ्या बरोबर नाही.
Ramnath Dhakane, TV9 Marathi, Partur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.